मी Kiran sable घेऊन आलेली आहे. यांनी आज तुम्हाला लांबून आलेले आहे, 40 किलोमीटर लांबून. कुठून आलं सर?
चंदनगरवरून आलो.
हे चंदननगरवरून आलेले आहेत आपला चॅलेंज ऍक्सेप्ट करायला. 10 डेजमध्ये 10 kg 8000 रुपीजमध्ये. बोला सर.
मी इंस्टाग्रामवर यांचा ॲड बघितला, तेव्हा मी यांना चॅलेंज दिले, म्हणलं माझं पण वजन कमी करायचं. तर ते काय म्हटले, 10 दिवसात आपण 10 किलो वजन तुम्हाला कमी करून देऊ.
100% लेखी गॅरंटी सकट.
करा वेट.
92 0 0.
0
इंस्टाग्रामवर आलो तो बघायला ना, तर काल माझं वजन 94 किलो 150 असं काहीतरी होतं. आज 92 किलो भरलं एकाच दिवसात.
आणि तुम्हाला कसं फ्रेश वाटतंय वगैरे?
एकदम फ्रेश वाटतंय, एकदम मोकळं वाटतंय, जरा हलका वाटतंय.
हा, असं वाटतंय का? अशक्त वगैरे काय वाटतंय का?
नाही नाही, आवश्यकता पण काय वाटत नाही. एकदम फ्रेश वाटतं आणि हलका वाटतं जरा.
आणि चेहरा क्लीन वाटतोय?
चेहरा पण क्लीन वाटतं जरा.
पोट कसं वाटतंय तुमचं?
थोडं कमी झालं वाटतंय.
चल.